जालना शहरातील जे विसर्जन स्थळ आहे मोती तलाव, या ठिकाणी आपण आलेलो आहोत. 17 सप्टेंबर रोजी विसर्जन मिरवणूक होती. साधारणपणे 27-28 तास उलटून गेले तरी जालना शहरातील मूर्तींचं विसर्जन अजूनही चालू आहे. आपण पाहू शकता की जालना शहरातील ज्या काही मोठ्या मूर्ती आहेत त्यांचं विसर्जन सोहळा अद्यापही म्हणजेच दुसऱ्या दिवशीही सुरूच आहे. त्याचे छायाचित्र किंवा त्याची चित्रफिती आपण पाहू शकता. जालना शहरात ज्या काही मोठ्या मूर्ती विविध भागात बसवण्यात आल्या होत्या त्याचं विसर्जन अद्यापही सुरू आहे. कधी नव्हत जालना शहरातील अनेक भागात यंदा प्रथमच 18 फूट 20 फूट अशा मूर्ती बसवण्यात आल्या होत्या. त्याचं विसर्जन दुसऱ्या दिवशी साधारणपणे आता 12 वाजून गेलेले आहेत, तरीही विसर्जन मिरवणूक किंवा विसर्जन करण्याचं काम अजून संपलेलं नाही आहे. महानगरपालिकेच्या वतीनं इथं चोख व्यवस्था करण्यात आलेली आहे. मात्र उंच मूर्ती यासाठी येथील जे काही कर्मचारी आहेत त्यांनाही मोठी कसरत करावी लागत आहे. आपण पाहत आहात की मागे जो मोती तलाव आहे यात अनेक मूर्तींचं विसर्जन झालेलं आहे आणि अद्यापही काही मूर्तींचं विसर्जन सुरू आहे. दैनिक जालना नायकसाठी गजेंद्र देशमुख, जालना.